ममता बॅनर्जी होय, टीएमसी सरकार होय. अरे ममता सरकार हाय हाय, ममता सरकार हाय हाय. तृणमूल काँग्रेसचं करायचं काय? टीएमसी सरकारचं करायचं काय? मैदान में, महिलाओं के सम्मान में, महिलाओं के सम्मान में, भारत माता,
अरे जय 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 माता,
भारत माता, भारत माता.
ममता सरकार तुम एक काम करो,
कुर्सी चलो आराम करो,
ममता सरकार हमसे डरती है,
पुलिस तो आगे करती है.
बोला भारत माता की वंदे वंदे टीएमसी
तूफान है,
ये भारत की शान है.
अरे फूल भी है चिंगारी है,
ये भारत की नारी है.
अरे फूल भी है चिंगारी है,
ये भारत की नारी है.
अरे छात्र शक्ती,
राष्ट्र शक्ती.
ममता बॅनर्जी हाय हाय, ममता सरकार हाय हाय.
काय सांगाल, आज आपण निदर्शन करा, कशा संदर्भात आणि काय आपलं मागणी आहे?
नमस्कार. आपल्या सर्वांना माहिती आहे की गेल्या कित्येक दिवसापासून आपण सर्वजण संदेशखाली हे नाव ऐकतोय. पश्चिम बंगालमधील संदेशखाली या ठिकाणी जे तृणमूल काँग्रेसचं सरकार पश्चिम बंगालमध्ये सध्याला आहे, त्याच्या पार्टी वर्कर जे तिथं अ, पक्षाचं काम करतात आणि त्या संदेशखाली या ठिकाणचे जे महिला आहेत त्यांना ते पक्षाच्या कार्यालयामध्ये बोलून त्यांच्यावर कंटिन्यू वारंवार लैंगिक शोषण करण्याचा प्रकार त्या ठिकाणी घडतोय. आणि याच विषयामध्ये आज विद्यार्थी परिषदेने संपूर्ण देशभरामध्ये निदर्शने करत आहे. संपूर्ण देशभरामध्ये कलेक्टर असतील, तहसीलदार असतील, त्यांना निवेदन वगैरे देऊन त्या विषयाला तोडगा काढण्याचा प्रयत्न करते. आपण जर बघत असाल, पश्चिम बंगालमध्ये एक महिला सीएम आहेत, ममता बॅनर्जी म्हणून एक महिला सीएम आहेत आणि त्यांच्याच जे सीएम त्या ठिकाणी आहेत आणि त्यांच्याच राज्यामध्ये जर महिला सुरक्षित नसतील, त्यांच्याच राज्यामध्ये जर महिलांवर वारंवार असे अत्याचार घडत असतील तर विद्यार्थी परिषद हे कदापि खपवून घेतलं जाणार नाही. याबद्दल आज आम्ही संभाजीनगरमध्ये कलेक्टर ऑफिसच्या समोर या ठिकाणी आंदोलन करतोय, निषेध व्यक्त करतोय आणि कलेक्टरना निवेदन देतोय.
संदेशखाली येथील शेख शहाजहान नावाच्या एका तृणमूल काँग्रेसच्या कार्यकर्त्याने व त्याच्या पक्ष त्याच्यासोबतच्या एका सगळ्या कार्यकर्त्यांनी महिलांवर केलेल्या अत्याचारांचा अखिल भारतीय विद्यार्थी परिषद जाहीर निषेध करते. तसेच तसेच पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री, ज्या की एक स्वतः महिला आहेत, त्यांनी दोषींची पाठराखण न करता त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी, अन्यथा अखिल भारतीय विद्यार्थी परिषद कदापि शांत बसणार नाही.
नाव काय?
माझं नाव प्रांजल काळे.